भूतलावरचा भारत देश आपल्या सर्व जगातील बांधवांना लक्षात राहतो तो नवसमाज निर्मितीचा ध्यास घेतलेल्या अलौकिक विभूतींच्या मांदियाळीमुळे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह झिजविती पर उपकारे, या संत वचनाची साक्ष देणारे विदर्भाच्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे समाधिस्थ झालेले अलौकिक संत सेवालाल महाराज. योद्धा, क्रांतिकारी, आयुर्वेदाचार्य, अर्थतज्ञ, दीनदलितांचे, महिलांचे कैवारी अशी ओळख असलेल्या या संताला समाजानेही देवत्व प्रदान केलं आहे आणि पोहरादेवीच्या जगदंबा मातेच्या दर्शनाबरोबरच श्री सेवालाल महाराजांच्या समाधी मंदिराला भेट देण्यात लाखो भक्त धन्यता मानतात. विशेषतः महाराष्ट्रातील अतिप्राचीन अशा गोर बंजारा संस्कृतीचा बंजारा समाज आपल्या या श्रद्धास्थानाला भेट देऊन समाज जागृती करणाऱ्या या अग्रदूताला मानाचा मुजरा करतात. सेवालाल महाराज जयंती, रामनवमी या उत्सवात त्यांच्या नृत्य गायनाचा उत्साह पाहण्यासारखा असतो. अशा या तीर्थक्षेत्राचा विकास करणे म्हणजे श्री संत सेवालाल महाराजांचा आशीर्वादच प्राप्त करणे असं ठरेल. या विकास आराखड्याच्या सुरुवातीलाच फुलं आणि प्रसाद विकणाऱ्या दुकानांच्या रांगा दिसतील. प्रत्येक दुकान हे 9.5 चौरस मीटर क्षेत्राचं असणार आहे. दर्शनार्थी भक्तांच्या निवासाची सोय भक्त निवासात असणार आहे. भक्त निवास येथे 2 ब्लॉक्स असणार आहेत. प्रत्येक ब्लॉकमध्ये 36 खोल्या आणि त्यांना अटॅच टॉयलेट असणार आहे. प्रत्येक ब्लॉक 1240 चौरस मीटर क्षेत्रात व्यापलं जाणार आहे. प्रत्येक भक्त निवासामध्ये 4 समूह निवासाची सोय असणार आहे. प्रत्येक समूह निवासामध्ये 10 लोक राहू शकतील अशी सोय असेल. पार्किंगकरिता 2725 चौरस मीटर जागा ठेवण्यात आलेली आहे. येथे नयनरम्य अशा लाल विटांचे देखणे बांधकाम असणार आहे. मध्यवर्ती बगीचा 2640 चौरस मीटर क्षेत्रात असणार आहे. त्याशिवाय विशेष 6 सूट्स येथे असणार आहेत. प्रत्येक सूट 176 चौरस मीटर क्षेत्रात बांधलं जाणार आहे. मुलांना आणि मोठ्यांनाही हे वैशिष्ट्यपूर्ण असे उद्यान, थीम पार्क भुरळ घालणारे असेलच. देवस्थानाचा ध्वज परंपरा सांगत डौलाने फडकत राहील.
श्री सेवालाल महाराजांच्या कार्याचा गौरव करताना निजाम आणि दिल्लीच्या बादशहांनी दिलेल्या भेटवस्तूंनी युक्त असे संग्रहालय ज्ञान आणि संत परंपरेचा उत्तम संगम असेल.
ह्या संग्रहालयात बंजारा संस्कृतीची ओळख करून देणारे त्यांचे पारंपरिक आभूषण, छायाचित्रे व अन्य सामुग्री प्रदर्शनाकरिता ठेवण्यात येणार आहे, ज्यामुळे नव्या पिढीला बंजारा संस्कृतीची ओळख पटेल.
संत सेवालाल महाराजांच्या सुंदर मूर्तीकडे बघून अष्टसात्विक भाव दर्शनार्थांच्या मनात जागृत होईलच. वैशिष्ट्यपूर्ण पदार्थांनी नटलेलं फूड कोर्ट बंजारा परंपरा संस्कृतीशी नातं सांगणारं असेल. या विभूतीची माहिती अँपी थिएटरमध्ये दर्शवण्यात येणाऱ्या सुंदर चित्रपटातून मिळणार आहे. बंजाऱ्यांनी वास्तव्यासाठी बांधलेले तंबू हे त्यांच्या संस्कृतीची ओळख असे. त्याच्या पुनःप्रत्ययाचा आनंद घेण्याकरिता या आकर्षक तंबूंची रचना सामुदायिक प्रार्थना व ध्यान साकारण्याकरिता हे सुंदर व्यासपीठ असेल. त्यांचे परंपरागत नृत्य तांगडा नृत्य मुक्तपणे साकारण्याकरिता ही मोकळी जागा पुरेशी ठरणार आहे. लहान मुलांच्या मनोरंजनासाठी सर्व खेळ साधनांनी युक्त असे बालोद्यान असणार आहे. खाद्य संस्कृतीबरोबरच रात्री शेकोटी भोवती बसून मनोरंजनात्मक गप्पा निखळ आनंदाची पर्वणीच ठरणार आहे. पाण्याची बचत ही काळाची गरज, पण ते मुबलक उपलब्ध झाले तर नयनरम्य धबधबा येथे आकाराला येऊ शकेल. प्रवेशद्वारी तिकीटगृह आणि विश्रांती घेण्यासाठी बैठक व्यवस्था देखील उपलब्ध असेल. ह्या संपूर्ण परिसरात रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टम वापरण्यात येणार आहे. या ठिकाणी सौर ऊर्जा आणि अग्निशमन केंद्र हे देखील असणार आहेत. सुरक्षा व्यवस्था म्हणून पोलीस चौकी येथे असणार आहे. दर्शनार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी आणि या परिसराबद्दल माहिती देण्यासाठी स्वागत कक्ष देखील असणार आहे आणि तेथेच असणार आहे प्रथमोपचार केंद्र. परिसरात भव्यता आणि सौंदर्यदृष्टी यांचा मेल स्पष्ट दिसेल. जनकल्याणार्थ सज्ज झालेल्या शासनाचा राजाश्रय आणि जनशक्तिरूपी लोकाश्रय या प्रकल्पाला प्राप्त होईल हीच अपेक्षा. धन्यवाद.